मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ-२ अंतर्गत येणाऱ्या नायगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नायगाव बापाणे रस्त्यावरती भर दिवसा दोन गटात गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी 22 जानेवारी रोजी घडली आहे. या गोळीबाराच्या घटनेत 7 जण जखमी झाले असून यांच्यापैकी दोघांची प्रकृती ही चिंताजनक आहे. या गोळीबार घटनेची माहिती पोलिसांना मिळताच वसई परिमंडळ-२च्या पोलीस उपायुक्त पौर्णिमा श्रींगी यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून चौकशी करून संबंधित प्रकरणी गोळीबार करणाऱ्या भोईर नामक इसमास तात्काळ ताब्यात घेतले आहे. यामध्ये दोन्ही गटांच्या सामील सहकाऱ्यांवरती विविध कलमांच्या आधारे नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानकपणे दिवसाढवळ्या भर रस्त्यावर गोळीबार करणाऱ्या या घटनेनंतर संपूर्ण नायगाव आता हादरले असून पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार येथील स्थानिक जमीन मालक मेघनाथ भोईर नामक यांची मालकी जमीन असून यावर जोशी नामक यांनी हक्क सांगितल्याचं समजतंय. त्यातच हा वाद जुना असून मंगळवारी देखील दोनही गटात शाब्दिक बाचाबाची व प्रसंगी पिस्तूल रोखण्याचा प्रकार घडला होता. त्यातच या घटनेबाबत पुन्हा घटनास्थळी पोलीस पंचनामा करण्यासाठी गेले असताना पुन्हा माघारी येईपर्यंत भोईर व जोशी या दोन्ही गटांच्या गाड्या आमनेसामने आल्या आणि त्यात भोईर यांनी शिकारीच्या बंदुकीने गोळी झाडल्या. यामध्ये गाडीतील सहकारी व रस्त्यावरून जाणाऱ्या 1 ते 2 गाड्यांना ह्या गोळ्या लागल्या, तर काहींनी लाकडी बांबूने मारहाण केली आहे, तर गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आली आहे. या घटनेमध्ये 7 जणांना गोळ्यांच्या छर्या लागल्या असून नजीकच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलंय. तर यापैकी दोघांना मीरा रोड येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजलं जातंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.